महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ परीक्षा प्रक्रियेतील गोपनीयतेला अत्यंत महत्त्व देते. परीक्षेचे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका आणि इतर गोपनीय साहित्य सुरक्षितपणे शाळांपर्यंत पोहोचवण्यासाठी मंडळ विशेष काळजी घेते. सर्व शाळा संचालकांना या साहित्याचं वाटप करण्यात आले.
इयत्ता 12वीच्या परीक्षांना 11 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. ही परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. त्या दृष्टीने यंदा वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येत आहेत. ज्या ज्या परीक्षा केंद्रांवर कॉपीच्या केसेस घडल्या त्या सर्व केंद्रांवर आता परीक्षेसाठी बाहेरचा स्टाफ नियुक्त केला जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळांतर्गत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोली हे 5 जिल्हे येतात. या 5 जिल्ह्यामध्ये यंदा 5 जिल्ह्यांमध्ये 12वीची 460 परीक्षा केंद्र आहेत. त्यातील तब्बल 205 केंद्रांवर कॉपी केसेस घडल्या आहेत. या सर्व केंद्रांवर आता परीक्षेवेळी तेथील शिक्षक तैनात असणार नाहीत. त्याऐवजी इतर शाळेतील केंद्रचालक शिक्षक तैनात असणार आहेत. परीक्षा प्रक्रियेतील गोपनीयतेला अत्यंत महत्त्व देते. परीक्षेची प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका आणि इतर गोपनीय साहित्य सुरक्षितपणे शाळेपर्यंत पोहोचवण्यासाठी मंडळ विशेष काळजी घेते. गोपनीय शैक्षणिक साहित्य बोर्डात दाखल झाले असून सर्व शाळा संचालकांना या साहित्याचं वाटप करण्यात येत आहे.